जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. आज पंढरपूर शहर तालुक्यातल्या मराठा समाजासाठी या ठिकाणी खूप मोठा दिवस, सोन्याचा दिवस या ठिकाणी आमच्यासाठी आज या ठिकाणी झालेला आहे. याचं कारण पंढरपूर शहर व तालुक्यातील सर्व सकल मराठा समाज बांधवांनी या ठिकाणी मागच्या कार्तिक वारीला माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडे एक मागणी केली होती की पंढरपूर शहर हे तीर्थक्षेत्र असून या ठिकाणी मराठा भवन या ठिकाणी उभारावं, त्यासाठी तुम्ही 5 ते 10 कोटी निधी द्यावा, अशी पंढरपूर शहर व तालुक्यातील सर्व समाज बांधवांनी मागणी केली होती. ती मागणी आज या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. या ठिकाणी जागाही फायनल झाली आहे आणि 5 कोटी रुपये निधीही या ठिकाणी जिल्हा नियोजन समितीतून मंजूर झालेला आहे. त्याच्यामुळं माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, मुख्यमंत्री साहेब असतील, या सर्वांचं सकल मराठा समाज पंढरपूर व शहर तालुका यांच्याकडून खूप खूप धन्यवाद. आणि विशेष करून पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे लोकप्रिय पाणीदार आमदार यांनी जातीनं लक्ष या ठिकाणी घालून हमेशा पाठपुरावा करून या 6 महिन्यात ज्या घडामोडी म्हणजे कार्तिकवारी आणि आषाढ या 4 महिन्याचा जो गॅप आहे, या 4 महिन्यामध्ये माननीय आमदार साहेबांनी स्वतः जातीने लक्ष घालून ही जागा आणि भरघोस निधी माननीय राजर्षी छत्रपती शाहू महाराज स्मारक या ठिकाणी बनवण्यासाठी या ठिकाणी तरतूद या ठिकाणी शासनाने केलेली आहे. तसंच ह्याच्या आधीही माननीय आमदार साहेबांनी जिजाऊ स्मारकही पंढरपूरमध्ये नव्हतं, त्याच्यासाठी सुद्धा 1 कोटी निधी या ठिकाणी माननीय आमदार साहेबांनी या ठिकाणी दिलेला आहे. खरोखरच माननीय आमदार साहेबांनी पंढरपूर शहर व तालुक्यातील मराठा समाजासाठी भरपूर काही या ठिकाणी काम केलेलं आहे. त्याबद्दल शहर व तालुका समाज बांधवाकडून माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री व खास करून आपल्या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे माननीय आमदार समाधानदादा आवताडे साहेब यांच्या